हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope तुम्ही सगळे छान असाल महाराजांच्या कृपेने. महाराजांची कृपा तुमच्या सगळ्यांवर राहो. आणि हा दिवस होता जो विसर्जनाचा, फायनली तो क्षण आला होता आणि खूप मन असं जड झालं होतं. बाप्पाला घेऊन जाताना डोळ्यातले अश्रू अनावर झाले होते. आणि आम्ही फायनली बाप्पाकडे बाप्पाला घेऊन आलो होतो विसर्जनाला, आम्ही पोहोचलो होतो. तर इथे आल्यावरती बाप्पाची छान अशी आरती करून घ्यायची होती. घरची आरती वगैरे जो काही जे काही घरी होतं ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि आता आपण डिरेक्टली इथे भेटतो आहे. हा थोडासा मोठा ब्लॉग आहे, त्यामुळे तुम्ही नक्की पहा आणि शॉर्ट व्हिडिओ पण नक्की बघा, तर तुम्हाला त्यात सविस्तर कळेल की काय आहे स्टार्टिंगपासून. आणि इथे बाप्पांना आपण ठेवलं आणि बाप्पाची छान अशी आरती करून घेतली. आणि शेअर करते मी तुमच्यासोबत थोडंफार काही गोष्टी, जे काही क्षण असतात ते आपले. आणि बघा आपले बाप्पा खूप छान दिसत होते. खूप वाईट वाटत होतं की बाप्पांना त्यांच्या गावाला सोडताना, बाप्पाला निरोप देताना नको वाटतं. आपण एवढे वर्षभर त्यांची वाट पाहतो आणि ते बाप्पा येतात पण दहा दिवस राहतात आणि लगेच जातात. ते दहा दिवस पटकन कसे निघून जातात हे खरंच कळत नाही. आणि सगळेजण आपापल्या बाप्पाला घेऊन आले होते. खूप मनोभावे सगळेजण आपल्या बाप्पाची आरती वगैरे सगळं व्यवस्थित करत होते. खूप छान वाटत होतं. मंडळाचे गणपती पण बऱ्यापैकी विसर्जनाला आले होते आणि त पण गर्दी कमी होती ह्यावेळेस, कारण सकाळपासूनच विसर्जन करायला लोकं चालू करतात, त्यामुळं गर्दी कमी होती. आणि खूप छान छान बाप्पा दिसत होते. इकडे दिदी दिवा वगैरे लावून घेत होती आणि आता आरती करायची होती. इथली आरती वेदाने घेतली होती. छान वाटत होतं. हे संध्याकाळचं जे वातावरण झालं होतं मस्त वाटत होतं. सूर्यदेव पण आता त्यांच्या गा घरी जाणार होते आणि इकडे मग वेदा आरती करत होता, आलोक पण आरती म्हणत होता. आणि ह्या चिल्लर पार्टीला थोडी थोडी आरती येते बरं का, नाही असं नाही, ते शिकतायत अजून. आणि वेदाला बऱ्यापैकी थोडंफार अभंग, जसं आता दीदी आणि मम्मी अभंग म्हणतात तर तो पण शिकतोय काही गोष्टी, भजन तर त्याला येतंय. आणि ते कसं घरात थोडंफार आध्यात अध्यात्म असल्यावरती मुलं शिकून जातात. आणि आता आमच्या घरात बऱ्यापैकी तसं असतं. तर वेदाने आरती केली छान अशी. आणि आता इकडे सगळेजण आपापल्या इच्छा बाप्पाच्या कानात सांगत होता, ढोल्या पण सांगत होता. वेदाने सांगितलं होतं, वेदाचं शूट नाही झालं पण वेदाने पण, आणि मी विचारलं त्याला तर तू काय सांगितलंस, तर मला म्हणे की असं सांगतात का बाप्पाच्या कानात सांगितलेलं सांगायचं नसतं. आणि त्याला पण फार वाईट होतं वाटत होतं. मला म्हणत होतं सारखं आई बाप्पाला नको सोडूयात, राहू दे.
आता पण त्यांना कसं सांग सांगायचं समजून की नाही, त्यांना जावंच लागतं. त्याला सांगितलं की त्यांची मम्मी वाट बघते, त्यांना घ्यायला आली आहे. आणि मग मला म्हणे दाखव, मग म्हटलं ते पाण्यात असतात खाली. आता काय सांगायचं त्यांना समजून, <laughs> पण ठीक आहे. आणि इकडं महेश नारळ सोलत होता. त्याला सांगितलं कोलगेटची ॲडव्हर्टाईज कर, <laughs> एवढे मजबूत दात आहेत, दाताने नारळ सोलत होता. आणि वातावरण पण खूप छान झालं होतं, सुंदर असा क्लायमेट होता. आणि बाप्पाची आरती वगैरे झाली इथं फायनली. सगळं बाप्पाला नैवेद्य नैवेद्य वगैरे दाखवला आणि आर्यनने आपल्या बाप्पांना घेतलं. त्यानंतर आपण आलो विसर्जनाच्या तिथं. फक्त बाप्पाला काही विसर्जन केलं नाही आपण त्यात, फक्त पाण्यातून तीन वेळा काढलं आणि आपण मूर्ती तिथं ठेवून दिली. आपण दर म्हणजे पाण्यात नाही सोडत बाप्पाला, विसर्जन करून आपण ती मूर्ती तिथंच ठेवून देतो. आणि आता आम्ही इथून घरी रिटर्न निघालो होतो. बघा इथं किती छान छान मंडळाचे मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत. आपला छोटा गणपती बाप्पा पण ठेवला तिथं. आणि आम्ही निघलो. आपला गणपती बाप्पा मी दाखवते तुम्हाला. हे बघा आपले बाप्पा, छोटी मूर्ती जी होती ती आपली होती.